नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. आणि मी आजपासून शंभर दिवसाचा चॅलेंज घेणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला इंस्टाग्रामवर ग्रो करायला शिकवणार आहे. तर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला करायचं काय आहे, मला सबस्क्राईब करायचं आणि जे पण नवीन कंटेंट क्रिएटर आहे, जे प्रॉब्लेम फेस करायला तुम्ही, जसं की रिप्लाय करणं कमेंटला, कोणता कंटेंट टाकायला पाहिजे, कोणता नाही टाकायला पाहिजे, कोणाला रिप्लाय करायला पाहिजे, कमेंट्स किंवा डी एम असो त्यांना रिप्लाय करायला पाहिजे की नाही, तुमचे कमेंट्स ऑन ठेवायला पाहिजे की नाही, असे छोट्या छोट्या मिस्टेक जे आहेत मी तुमच्या सॉल्व करेल पूर्ण आणि होईल तेवढं तुम्हाला ग्रो करायचा प्रयत्न कराल. मी बी तुमच्यासोबत ग्रो होईल. माझे पण जास्त काय फॉलोअर्स नाहीत, पण तुमच्यासोबत मला बी खूप काही शिकायला भेटेल. कंटेंट, नवीन नवीन कंटेंट कसा फाइंड करायचं ते बी सांगेल, कॅप्शन, हॅशटॅग सर्व काही तुम्हाला मी माझ्या शंभर दिवसाच्या सिरीजमध्ये सांगणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, मला सबस्क्राईब करायचं आणि जे काय प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला ॲज अ कंटेंट क्रिएटर ते तुम्ही मला सांगू शकता बिंदास. काही चोवीस घंट्याचा रिकॅप मी दोन मिनिटामध्ये देईल. तर फायनली मी आमचे जे आहे फोर्थ सेमिस्टर चालू झालेलं आहे, कॉलेजला गेले ते मी. कॉलेजमध्ये खूप मस्त आणि मजा आली, कारण की आमच्या मॅडमनं आज मला अनएक्सपेक्टेड क्वेश्चन विचारला होता, ते म्हणजे की तू ब्लॉगिंग इतके दिवस सुट्ट्या होत्या तुला पाच दिवस, त्याच्यामध्ये काय काय केलं म्हणले. मॅडम म्हणले की म्हणजे की इतके दिवस तू ब्लॉगिंगमध्ये काय चालू आहे, मॅडमला माहीत नाही माझ्या जिंदगीमध्ये काय चालू आहे. तर मॅडम म्हणले की बाई तू ब्लॉगिंगमध्ये काय काय नवीन ॲड केलं आहे सांग म्हणले. तर मी मॅडमला सांगलं सांग की फूड ब्लॉग चालू केलं होतं, त्याच्यानंतर ते इलेक्शनचं काम घेतलं होतं, सगळं सांगलं मॅडमला. तर मॅडमला बोलून थोडं चांगलं वाटलं. त्याच्यानंतर एवढं गिल्ट फील व्हायला तर भाई का सांगलं मॅडमला मी हे सगळं, असं व्हायला तर मला. पण आता तोंडातून निघलेल्या गोष्टी परत येऊ शकत नाहीत ना, त्याच्यामुळं ते गिल्ट मला अजून व्हायला <laughs> का सांगलं म्हणून. तर काही नाही, सोडून द्या ते विषय. आता आपण जे आहे शंभर दिवस शंभर टिप्स सोबत आपण जे आहे सिरीज चालू केलेली आहे. तर या सिरीजमध्ये मी तुम्हाला आजची एक टिप देते, ते म्हणजे की भाई तुम्ही तुम्हाला जे आहे काही जरी चालू करायचं असेल, इंस्टाग्राम अकाउंट असो काही बी असो, म्हणजे की तुमचा कंटेंट एक पहिले तर फिक्स कंटेंट सोजा, म्हणजे की मिनी ब्लॉग करायचं असेल तर मिनी ब्लॉगिंगच टाका, बाकी काही टाकू नका कंटेंट. दुसरं तुम्ही ॲड करसाल कंटेंट तर तसं ॲड करू नका भाई. तुम्ही मिनी ब्लॉगिंग एकदा स्टार्ट केली तर फुल मिनी ब्लॉगच चालू करा. तुम्ही मग लगे रील्स टाकसाल, लिपसिंगचे व्हिडिओ टाकसाल तर ते काही फायदा नाही, तुमची I D कधी ग्रो होणार नाही त्याच्यानं. आणि दुसरं म्हणजे की कॉन्फिडन्स पाहिजे भाई. तुम्ही मिनी ब्लॉग बनवायले कॅमेरा चालू करायचा आणि होईल तेवढं शूट करायचं आपल्याच्यानं. आता दिवसामध्ये खूप इन्सिडंट होतात आपल्यासोबत, असं तसं होते आपल्यासोबत, खूप काही गोष्टी होतात, ते होईल तेवढं आपण कॅप्चर करायचं आणि त्याची एक स्टोरी फॉर्मॅटमध्ये आपल्याला जे आहे मिनी ब्लॉग शूट करायचा किंवा त्याची टेलिंग स्टोरी टेलिंग एकदा संपून टाकायची, जे मिनी ब्लॉग आहे ते संपून टाकायचं तिथंच. आता राहिली गोष्ट मेन म्हणजे की नीच तुमची एक मेन म्हणजे तुम्हाला ग्रो करण्यासाठी तुमचे एक फिक्स टॉपिक पाहिजे तुम्हाला. तर तुम्ही काही बी व्हिडिओ टाकसाल भाई, त्याच्यामध्ये तुमची I D grow करत नाही. इंस्टाग्रामला कन्फ्यूज होते की भाई तुम्ही नेमकं टाकायला तरी का, ऑडियन्स बी कन्फ्यूज होते, भाई तू तुला कशामुळे फॉलो करू मी? तू मग बेक मेकअपचे बी व्हिडिओ बनवशील, तू स्किन केअरचे बी बनवशील, तू मिनी ब्लॉगिंग बी करशील, तू I D grow करण्यासाठी मदत बी करशील खूप जणांची, त्याच्यासाठी पण तुम्हाला लोक फॉलो करतील. तर तुमचं पहिले एक निश निश म्हणतात त्याला, तुम्ही फिक्स करा काय आहे ते आणि होईल तेवढं रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करत जा कंटिन्यू. नाही तर टार्गेट घ्या तीस दिवसाचं, तीस दिवस होईल तेवढं टार्गेट तुमचं कंप्लीट करायचा प्रयत्न करा. आता मी हे का बोलत आहे? कारण की जे नवीन क्रिएटर किंवा मिनी ब्लॉगर आहेत ते एवढ्या जास्त चुका करत आहेत, त्यांना मी सांगून थकले आता. बाकी हे सिरीज तुमच्यासाठी आहे, जे नवीन जे आहेत त्यांच्यासाठीच आहे. बाकी तुम्हाला फॉलो करायचं तर हे सिरीज नक्की फॉलो करा, कारण की तुमच्या याच्यानं खूप जास्त फायदा होणार आहे. आणि एकदा जर तुमची मागची तीन चार इयर ओल्ड I D असेल आणि ती I D तुमची ग्रो होत नसेल तर तुम्ही काम करा, नवीन I D खोला. तुम्ही तुम्ही कंटेंट क्रिएशन करून चालू करून एक वर्ष झालं आणि तुमचे फॉलोअर्स आत्ता बी सध्या दोन तीन हजार असतील किंवा चार पाच हजार असतील तर तुम्ही ती I D बंद करा बाई. एका वर्षामध्ये माणूस खूप जास्त ग्रो होऊ शकते. तर तुम्ही काम करा, ती I D बंद करा आणि नवीन I D open करा. नवीन कंटेंट, एकच फिक्स कंटेंट टाका त्या आय डीवर आणि होईल तेवढं त्या I डीला, नवीन I D G आहे ना त्या I डीला ग्रो करायचा प्रयत्न करा. बाकी तुम्हाला कंटेंट क्रिएशन किंवा मिनी ब्लॉगिंग काही बी असो, तुमचं जे टॉपिक आहे त्याच्यामध्ये काही बी प्रॉब्लेम येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की नेक्स्ट टॉपिक त्याच्या त्याच विषयावर राहणार आहे. तर कमेंटमध्ये तुम्हाला होईल तेवढं प्रॉब्लेम तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. आणि जे नवीन क्रिएटर आहे त्यांना एकच विनंती आहे भाई, तुम्ही चॅलेंज घ्या एक मस्त तीस दिवसाचा, वीस दिवसाचा, चाळीस दिवसाचा, पन्नास दिवसाचा आणि रोज व्हिडिओ टाका भाई, रोज टाका, काही का होईना रोज व्हिडिओ टाकत जा आपण. ठीक आहे भाई, thank you so much for watching. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपले एक के फॉलोअर्स लवकर कंप्लीट करणार, काय बोलायला गाईज मी, तर आपले एक के फॉलोअर्स लवकरात लवकर कंप्लीट होणार आहेत. तर फॉलोअर्स फॉलोअर्स तर भाई एक के सबस्क्रायबर आपले लवकरात लवकर कंप्लीट होणार आहेत. तर होईल तेवढं तुम्ही हे व्हिडिओ जे आहे शेअर करा तुमच्या मित्रासोबत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की आता मी घरी येऊन एक दीड तास झाला आहे कॉलेजहून आले आणि अजून मी युनिफॉर्म चेंज केला नाही guys. Totally upset with this वासघाण uniform, जी की पेट्रोल पंपावर जी माणसं असतात का त्यांच्यासारखा हे युनिफॉर्मचा. मला लाईट लावून दाखवतो एकदा. म्हणजे मी इतक्या वेळेचं घालून बसले युनिफॉर्म, अजून चेंज बी करू वाटणं गेला बाई मला युनिफॉर्म, कारण की उद्या उठून असं जायचंय मला कॉलेजमध्ये. जस्ट किडिंग गाईज, उद्या उद्या असं कसं उठून जाऊ आम्ही, उद्याच उद्या बघता येईल. बाकी उद्याचा व्हिडिओवर कोणता कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye, see you.